आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
त्र्यंबकेश्वरहून नाशिककडे येत असताना बेझे फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार दुभाजकावर जाऊन आदळल्याने भीषण अपघातात अंबड गावातील दोन तरुण मित्रांचा मृत्यू झाला. पंकज दातीर वय 30 आणि अभिषेक घुले वय 28, दोघे राहणार अंबडगाव अशी मरण पावलेल्यांची नावे आहेत. मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास पंकज दातीर व अभिषेक घुले त्र्यंबकेश्वरून नाशिकला येत असताना बेझे फाट्याजवळ कारवरील नियंत्रण सुटल्याने ती दुभाजकाला जाऊन धडकली. अपघात झाल्याचे समजताच जवळपासच्या गावकऱ्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन दोघांना कारमधून बाहेर काढले. मात्र गंभीर जखमी झाल्यामुळे रुग्णालयात नेत असताना दोघांचा मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला. पंकज दातीर हे एक खासगी कंपनीत काम करत होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, बहीण आणि 6 वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. तर अभिषेक घुले अविवाहित होता. त्याच्या पश्चात भाऊ, बहीण, आई, वडील असा परिवार आहे. दोघा मित्रांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियांना धक्का बसला आहे. दोघांवर अंबडगाव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.